आला रे आला, आला रे आला, आला रे आला. कोणाला? बाळासाहेबांचा डॉन आला, बाळासाहेब ठाकरेंचा डॉन आला. तुमचा दाऊद तर आमचा गवळी, असं ज्यांच्याविषयी गर्व से कहो त्या स्टाईलनेच बाळासाहेब म्हणाले होते. तो महाराष्ट्राचा डॉन जन्मठेपेची शिक्षा अर्धी पूर्ण झाल्यामुळे, वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आणि त्याच वेळेला काही शारीरिक व्याधी पीडा असल्यामुळे या तीन निकषांवर उतरल्यामुळे बाळासाहेबांचा डॉन आला, पब्लिकचा रॉबिनहुड आला, पब्लिकचा रॉबिनहुड आला आणि मध्य मुंबईतल्या गोरगरिबांचा डॅडी आला. येस, पुढल्या काही दिवसात फॉर्मॅलिटीज पुऱ्या होतील आणि अरुण गवळी दगडी चाळ पिक्चर निघाला 1, 2. लोकप्रियतेचे वेगळे निकष लावले तर वेगळा उच्चांक गाठणारा मुंबईचा डॉन, मुंबईचा रॉबिनहुड. मी माफिया म्हणत नाही, कारण त्याची रॉबिनहुड इमेज जास्त पॉवरफुल आहे. सचिन आहेरचा काय अंकल म्हणजे ते मामा काका काय जे आहे ते सगळं कव्हर झालं आणि सर्वसामान्य माणसांचा कैवारी, आधार. अरे काय काय बाळासाहेब उगाच नाही म्हणाले, तुमचा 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 म्हणजे मुसलमानांचा जर दाऊद असेल तर आम्हा हिंदूंचा डॉन अरुण गवळी आहे. येस, गर्व से कहो अरुण गवळी हमारा है, अशी घोषणाच फक्त द्यायची बाळासाहेबांनी बाकी ठेवली होती. बाकी त्याच्याबद्दल त्यांना अभिमान होता, गर्व होता. आणि हा त्यांचं असं म्हणणं होतं, ते असं म्हणायचे कधी कधी, जाहीर सभेत पण म्हणालेलं आहे, इथला पाकिटमार सुद्धा हिंदू असला पाहिजे आणि मराठी असला पाहिजे, असं म्हणाले ते. याचं कारण त्यांचं म्हणणं असं होतं की मुंबईचं अंडरवर्ल्ड सुद्धा मराठी माणसाच्या ताब्यात असलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांचे अनेक डॉन, माफिया, गॉडफादर्स हो यांच्याशी उघड उघड संबंध होते. ते त्यांना भेटत होते, येऊन भेटत होते, मातोश्रीवर भेटत होते, त्यांचा आशीर्वाद घेत होते, त्यांच्या पाया पडत होते. आणि बाळासाहेबांमध्ये मी स्वतः त्यांच्यावर खूप प्रदीर्घ वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की बाळासाहेबांना सुद्धा त्या डॉन असण्याची एक क्रेज होती. किंबहुना त्यांनी एक पॉलिटिकल गॉडफादर अशा स्वरूपाची आपली प्रतिमा जाणीवपूर्वक उभी केली होती. त्या अनेक पॉलिटिकल लोकांना तर ते गॉडफादर वाटतच होते, पण अनेक माफिया, स्थानिक, नॅशनल, इंटरनॅशनल, महाराष्ट्र लेवलवरचे गुंड, पोलिसांचे लिखित गुंड होते, त्यांच्याबद्दल सुद्धा बाळासाहेबांना एक विचित्र म्हणूया, विकृत म्हणूया की एक क्रेज होती. म्हणजे मी स्वतः ऐकलेलं आहे अनेक वेळा बाळासाहेबांना बोलताना अत्यंत आपुलकीने, आत्मीयतेने आणि काहीतरी आपला एक त्यांच्याशी ऋणानुबंध आहे, स्नेहसंबंध आहे, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह मांडण्यामध्ये त्यांना भयंकर आनंद व्हायचा. आणि ते ओपनली सांगायचे की तो परवा हा आला होता, परवा तो आला होता, त्याच्याशी माझं बोलणं झालं. आणि त्याच्यात त्यांना कधीही लाज वाटली नाही, संकोचही वाटला नाही. तो बिनधास्तच. बाळासाहेब वेगळं व्यक्तिमत्व होतं. बाकीचे सगळे कसं आहे की घाबरून असायचे. बाकीचे मुंबईतले पॉलिटिशियन, मुंबईतले उद्योगपती हे माफियांना, डॉनना, गॉडफादरना, तथाकथित या रॉबिन हुड्सना सगळ्यांना घाबरून असायचे. बाळासाहेब एक बिनधास्त, निर्भय. बाळासाहेबांना कधी कुठल्या डॉनची भीती वाटली नाही, किंबहुना डॉननाच त्यांची भीती आणि गरज वाटली. कितीतरी डॉन जे मी पाहिले ते अनेकदा मातोश्रीवरच पाहिले. हे आता काय संजय बोलतो की शिंद्यांबरोबर याचा फोटो आहे, शिंद्यांबरोबर त्याचा फोटो आहे वगैरे वगैरे. अरे, महाराष्ट्रामध्ये जेवढे डॉन झाले, जेवढे गॉडफादर झाले, जेवढे माफिया किंग झाले, हे जर कुणापुढे शरण गेले असतील, शरण गेले, होय मी शब्द वापरतो, शरण गेले असतील, त्यांनी त्यांना मुजरा केला असेल, होय मुजरा केला असेल. त्या काळामध्ये एवढे सहज सुलभ नव्हते फोटो, तरी पण त्यांच्यावर फोटो काढले असतील आणि कौतुकाने, आनंदाने आपल्या घरात पण लावले असतील. बाळासाहेबांचे फोटो तुम्हाला अरुण गवळीच्या घरात सुद्धा दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. दाऊद सोडून कुणाच्याही घरामध्ये तुम्हाला, किंवा हे मुस्लिम जे आहेत ते सोडून कोणाच्याही घरात तुम्हाला बाळासाहेबांचा फोटो दिसला तर बिलकुल आश्चर्य मानू नका.
हा, उलट नाही, बाळासाहेबांच्या घरात तुम्हाला यांच्यापैकी कोणाचा फोटो दिसणार नाही, पण त्यांचे फोटो बाळासाहेबांच्या, आनंद दिघ्यांचे फोटो, दिघे साहेबांचे फोटो तुम्हाला 100% दिसणार. ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढे कोणी छोटे मोठे, छोटा मुन्ना, मोठा मुन्ना, बडा मुन्ना काही असतील, त्यांच्याकडे तुम्हाला बाळासाहेबांचा फोटो दिसेल नाही दिसेल, पण दिघे साहेबांचा फोटो नक्की दिसेल. एक वेगळंच ते व्यक्तिमत्व होतं. बाळासाहेबांची मिनिवृत्ती दिघे साहेब होते, त्यामुळे त्यांचेही या लोकांशी खूप संबंध होते. ज्या वेळेला ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये जेव्हा कोणी एखाद्या मोठ्या उद्योगपतीला, एखाद्या फिल्मवाल्याला उपद्रव द्यायचा, धमक्या द्यायचा, त्यावेळेला तो शरण कोणाला द्यायचा मला माहिती ना. मी उद्योगपती, फिल्मवाला आणि कोणत्या डॉननी किंवा यांनी त्याला धमकी दिली याचे नामावळी तुम्हाला सादर करू शकतो, मला माहिती आहे ती. तो विषय आला कधी तर आपण बोलूया त्याच्याबद्दल की हा गुंड त्याने अमक्या फिल्मवाल्याला फोन केला, अमक्या उद्योगपतीला फोन केला, मग बाळासाहेबांनी त्याला सांगितलं तो माझा माणूस आहे, त्याच्या वाट्याला जाऊ नको. आणि त्याने ऐकलं, आणि त्यांनी ऐकलं, डॉननी पण ऐकलं आणि उद्योगपतींनी पण ऐकलं. त्यांनी एकमेकाच्या मार्गामध्ये जायचं नाही असा निर्णय घेतला आणि तो पाळला. बाळासाहेब त्याच्यामध्ये त्यांना कधी गैर नाही वाटला. ते असं म्हणायचे की हा एक अनादी काळापासून चालत आलेला असा एक व्यवहार आहे. या प्रकारच्या गोष्टी अगदी प्राचीन काळापासून होत आलेल्या आहे. किंबहुना राजा ही संकल्पना आहे ही निर्माणच त्या गोष्टीतून झाली की राजाने प्रजेचं, व्यापाऱ्यांचं संरक्षण करायचं, ते कुणापासून करायचं, त्याच्यामध्ये परकीयांपासून जसं करायचं तसंच ते स्वकीयांपासून देखील करायचं, ही कन्सेप्ट होती आणि ती बाळासाहेबांपर्यंत देखील आपण पाहत आलो. मित्रांनो, डॉन अरुण गवळी मला समूह म्हणून खरं सांगू तुम्हाला, एक गँगस्टर, त्यानंतर डॉन, गॉडफादर, अरुण गवळीच्या संदर्भात मी जे काय ऐकलंय त्याच्यामधला मोठा भाग मी कुठून ऐकला असेल माहितीये? कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, पण संजय राऊत क्राईम रिपोर्टर होता, हे माहितीये का तुम्हाला? ते आताच त्याचं रूप पॉलिटिकल क्राईमचं आहे, पॉलिटिकल क्रिमिनल आहे.
परवा तर तो ॲनिमल पिक्चर पाहिल्यानंतर मला एकाने सांगितलं, हा तर बॉबी देओलनी जी भूमिका केली आहे तो बॉबी देओलच आहे म्हणाला संजय <laughs> संजयबद्दल. आणखीन एक माझा सोर्स होता पंढरीनाथ सावंत. काही काळ तो मार्मिकचा कार्यकारी संपादक देखील होता. तो देखील अशा पाहण्या. आणि सगळ्यात मोठा माझा सोर्स कुठला होता माहिती आहे अंडरवर्ल्डचा? You guess it, guess it. Yes, भटक्याची भ्रमंती ज्यांनी सलग 50 वर्ष नवशक्ती दर रविवारी लिहिली ते प्रमोद नवलकर उर्फ भटक्या. त्यांचा एक दिवाळी पण अंक यायचा भटक्याची भ्रमंती, त्याच्यामध्ये पण मी लिहायचो त्यांच्याबरोबर. खूप त्यांच्याबरोबर खूप रात्री, मध्यरात्रीची मुंबई नावाची एक माझी मालिका होती, त्याच्यामध्ये मी खूप मध्यरात्री आम्ही कुठे कुठे जायचो, निरनिराळे अड्डे हे ते, त्याच्याबद्दल जबरदस्त आहे. आणि एक एक कॉपी लाख लाख दोन दोन लाख खपायची, जबरदस्त प्रकार होता तो. तर त्यांच्याकडूनही खूप ऐकलं होतं. पण त्यामुळे अरुण गवळी हा विषय इतर मीडियाच्या मनामध्ये जसा येतो तसा माझ्या मनामध्ये येत नाही. आज मी थोडंसं त्याला स्वरूप असंही दिलंय की अरुण गवळीचे कथा किस्से माझ्याकडे खूप आहेत आणि ते अर्थातच प्रमोद नवलकर, संजय राऊत, पंढरीनाथ सावंत या सगळ्या त्याची जाणकारी राखणाऱ्या लोकांनी दिलेले ते वेगळे एक वेगळा व्हिडिओ असा चित्र तर तुम्हाला असं वाटेल अरे मी तर आता हे दगडी चाळ वगैरे काहीच नाही, असे काहीतरी जबरदस्त पिक्चरच पाहिला आज अनिलजींकडून शब्दामध्ये उभा राहताना, येस असं वाटेल. इतके कथा आणि किस्से त्यांच्याबाबतचे आहेत ते मी पुन्हा वेगळे सांगेन. आज थोडंसं अकॅडमिक सांगतो, कारण काय झालं माहितीये का, आज त्याच्याबाबत कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे, कोणाबाबत, अरुण गवळीबाबत, की तीन निकष असतात. एखाद्याला समजा जन्मठेप झाली तरी तीन निकषावर त्याला शिक्षा उर्वरित जी आहे ती माफ होते. त्यातला एक निकष वय. तर 17 जुलै 1955ला जन्माला आलेला अरुण गवळी आता 68 पूर्ण झाले त्याला. म्हणजे 65 वर्षाच्या वर जर असेल जन्मठेपाचा कैदी तर सरकार त्याला सोडू शकतं. दुसरी गोष्ट, काही आजार असणं, त्रास असणं, ब्लड प्रेशर, डायबिटीस तेही त्याला असल्यामुळे तोही निकष त्याचा बसतो. तीन निकष असतात, एक वय 65च्या वर पाहिजे, दुसरं आजार काही त्रासदायक असल्यामुळे त्याला गरज असली पाहिजे, आणि त्यांचा तिसरा निकष जो आहे तो आहे काय रे, काय मगाशी सांगितलं त्याने, तिसरा निकष
निम्मी शिक्षा.
हा, निम्मी शिक्षा भोगलेली असली पाहिजे. म्हणजे जन्मठेपेची जी कालावधी आहे 14 वर्ष समजा, तर ती निम्मी शिक्षा भोगलेली असली पाहिजे. हल्ली काय झालंय, 75व्या वर्षात गेल्यामुळे अनेक वेळा नोट्स काढलेले असतात, पण नोट्स कुठे ठेवले तेच आठवत नाही, तर त्यामुळे काही वेळेला परिणाम होतो. मग आमची टीम असते ना इथे, ते त्यांना विचार, हे सगळं आता जी मी माहिती देणार आहे ना ही आमच्या टीमनीच दिलेली आहे, आणि माझे वैयक्तिक किस्से कथा जे मी ऐकले ते वेगळे सांगेन तुम्हाला. तर काय काय सांगत होतस? अच्छा, ओके. जी अकॅडमिक माहिती आहे ना अरुण गवळीबद्दलची, ती मी आज सांगणार आहे. आणि त्याचे कथा किस्से जे जबरदस्त आहेत, जे नवलकरांकडून ऐकले, संजयकडून ऐकले, ते मी नंतर सांगेन. ते चित्तथरारक आहेत, ते तुम्ही वाट पाहाल त्या व्हिडिओची, इतक्या चित्तथरारक आहेत. तर त्याची थोडी माहिती तुम्हाला असायला हवी. आज आता या निमित्ताने बातमी आली आहे, मी स्वतः पाहिली, टीव्हीवर पाहिली, आणखीन एक दोन ठिकाणी पाहिली, पण जसं ती हायलाईट व्हायला पाहिजे होती, माहित नाही मला का नाही झाली, पण कदाचित चॅनल सध्या इलेक्शनच्या गडबडीत असल्यामुळे नसेल झाली. तर आमचा हा डॅडी, तुम्ही पाहिलेत का पिक्चर दगडी चाळे 1-2 पाहिले? आता ते काय होतं की तो चित्रपट म्हटलं की थोडा वेगळ्या वळणावर जातो, त्यामुळे तो वेगळ्या वळणावर आहे. पण आता जी मी माहिती देतो ही अकॅडमिक म्हणून लक्षात ठेवा, मग कथा किस्से आपण बघूया. 17 जुलै 1955, म्हणजे एक 68 वर्ष डॅडीला पूर्ण झालेत. आणि 1970च्या सुमाराला जी एक अंडरवर्ल्ड होतं, जे भायखळा कंपनी म्हणायचे त्याला, त्याच्यामध्ये रमा नाईक, बाबू रेशीम आणि अरुण गवळी अर्थातच या तिघांचा समावेश होता. आणि परळ सात रस्ता भागामध्ये 1988मध्ये रमा नाईकचं एन्काउंटर झालं आणि मग गवळीनी या भायखळा गँग जी होती त्याची, भायखळा कंपनी, गँग नाही म्हणायचे, त्याची सूत्र हातात घेतली आणि दगडी चाळ हे जे त्याचं निवासस्थान होतं त्याच्यातून त्यांनी त्याचा कारभार सुरू केला. त्यातली एक गंमत इथे दिली आहे पुढे कुठेतरी, ते आता मला शोधत लावा लागतं की ठीक आहे, ती तिथे येईल तेव्हा मी सांगेन. एक गमतीदार शब्द त्यांच्या टीम करता, टोळी करता वापरायचे. काय? नाही, ब्रा माहिती आहे. हा, अच्छा, हो, करेक्ट करेक्ट, ब्रा ब्रा बाबू रेशीम, रमा नाईक आणि अरुण गवळी असं त्यांचे अध्यक्ष घेऊन BRA, bra. <laughs> गंमत वाटते ना तुम्हाला की असं एखाद्या गँगस्टर चोळीचं नाव चक्क ब्रा असं ठेवलं होतं त्या काळामध्ये काही लोकांनी. आणि 80-90च्या सुमाराला त्या गँगची जबरदस्त अशी दहशत होती मध्य मुंबईमध्ये. मुंबई असं त्यांनी दिलं की मुंबई, पुणे असं सगळीकडे पसरलं होतं. अरुण गवळीचा प्रेमविवाह झाला होता आणि अहमदनगरच्या पोहेगावची झुबेदा मुझावर ही त्याची बायको होती. नंतर लग्नानंतर तिने हिंदू धर्माचा स्वीकार केला. म्हणजे हिंदूंचा डॉन असं जे बाळासाहेब म्हणायचे, त्याचं एक कारण हेही होतं की तो कडवट हिंदुत्ववादी होता आणि त्यामुळे जुबेदा मुजावरशी त्यांनी लग्न केलं. तिचं नाव आशा ठेवलं, मग ती आशा गवळी झाली. आणि त्यांना ती MLA पण होती बरं का काही काळ, ही आशा गवळी MLA पण होती. आणि त्यांना 5 मुलं झाली, 2 मुलं 3 मुली. महेश, गीता, योगिता, यतिका अशी त्यांची नावं होती. आणि त्यातली गीता ही नगरसेविका आणि स्टँडिंगची चेअरमन पण मला वाटतं झाली. आणि अरुण गवळीचा भाचा म्हणजे मध्यंतरी जो मंत्री होता आणि आता तुम्हाला उद्धवच्या बाजूला सतत दिसतो तो सचिन अहिर, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा अध्यक्ष, तो त्यांचा भाचा होता. तर आणि एक त्यांचे आणखीन एक आमदार होते बरं का, हुकुमचंद यादव. आज थोडंसं अकॅडमिक आहे ते, चित्रथरार कथा वगैरे सांगणार आहे मी तुम्हाला, जबरदस्त सांगणार आहे, पण आज आता मी जरा अकॅडमिक माहिती तर देतो ना तुम्हाला. हुकुमचंद यादव हा खांडवा मध्य प्रदेशमधून अखिल भारतीय सेनेचा चक्क आमदार म्हणून निवडून आला होता. आता तो तिथला स्थानिक मोठा हे असणार, मातंबर माणूस असणार. गवळी पण स्वतः आमदार म्हणून निवडून आला होता, अरुण गवळी. आणि टेक्स्टाईल मिल्स ज्या होत्या परळ, चिंचपोकळी, भायखळा कॉटन ग्रीन मधल्या, तिथे त्याचा 70-80च्या सुमाराला त्याचा बेस होता. म्हणजे ज्या काळात दत्ता सामंत वाढत होता त्याच काळामध्ये, कारण दत्ता सामंत बरोबर मी 80 ते 83 या काळामध्ये मी स्वतः त्यांचं पब्लिसिटीचं आणि मीडियाचं काम करत होतो, दत्ता सामंतचं. त्या काळामध्ये तो मटका आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याचा हात होता सगळीकडे, असं होतच, म्हणजे काय बोललं जायचं म्हणण्यात काय अर्थ आहे. त्यानंतर इलिगल लिकरचा तो बादशाह होता, अशी पण त्याच्याबद्दल माहिती मिळते. ही सगळी आम्ही व्यवस्थित गुगल आणि पोलीस रेकॉर्ड्समधून घेतलेली माहिती. त्यानंतर त्याला हा हे आलं इथे, ते ब्रा शब्द जो आहे तो बाबू रेशीम, रमा नाईक आणि अरुण गवळी हे 3 लीडर होते त्या भायखळा गँग ज्याला म्हणायचे त्यांचे. त्यातला रमा नाईक हा पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला. बाबू रेशीम याला त्याच्याच बॉडीगार्ड बुवा म्हणून कोणीतरी होता, त्यांनी मारलं. आणि मग नंतर गवळीनी सगळी सूत्र त्या गँगची हातात घेतली. आणि गवळी हा, त्याचं वर्णन एका इंग्रजी दैनिकाने असं केलं की first Marathi gang leader of underworld, मुंबईचा first gang leader of underworld आणि मराठी गँग लीडर. <laughs> हे म्हणतात नुसता गँग लीडर नाही, मराठी गँग लीडर. आणि पुण्याहून, हा मी मगाशी बोलताना चुकत होतो, ते अजितभाई लवांड नावाचा एक पुण्याचा गँगस्टर त्याला जॉईन झाला आणि त्यामुळे पुणे सातारा इथपर्यंत अरुण गवळीचं साम्राज्य पसरलं आणि ही फेमस झाली त्यांची गँग. आणि हा लवांड 93 साली गँग वॉरमध्ये मारला गेला आपसातल्या. पण तोही असाच रॉबिन हुड इमेजचा होता आणि जशी अरुण गवळीची इमेज होती इकडे मुंबईमध्ये, तशीच त्याची तिकडे होती पुणे आणि त्या परिसर, सातारा परिसरामध्ये. पोलिसांनी दगडी चाळीवर रेकॉर्ड मोडलं, इतके छापे टाकले, इतक्या वेळा छापे टाकले आणि अरुण गवळीची गँग मोडण्याचे प्रयत्न केले. त्याला अटक झाली अनेक वेळा, पण विटनेस मिळायचे नाही, साक्षीदार, त्यामुळे त्याला कधी कन्व्हिक्शन नाही झालं. एकदाच झालं, त्या कमलाकर जामसंडेकर म्हणून शिवसेना लीडर होता, त्याच्या संदर्भात त्याला अरुण गवळीला आणि 11 जणांना पकडलं आणि त्याच्यामध्ये त्याला जन्मठेप झाली होती. त्याचं 138 पानांचं आरोपपत्र होतं आणि IPS Jayanti Naidu म्हणून त्यांनी ते पकडलं होतं. आणि काय म्हणतात त्याला, गवळीला पहिली ती जन्मठेपेची शिक्षा झाली, ज्याच्यातून आता तो सुटून बाहेर येतोय. अजून आलेला नाही पण येणार आता. ते 3 निकष पुरे होत आहेत त्यामुळे. तर बाळासाहेब ठाकरे अरुण गवळीची नेहमी बाजू घ्यायची आणि म्हणायचे की हे पोलीस जे आहेत ते मुस्लिम गुंडांना आणि गँगस्टर्सना, डॉन्सना, गॉडफादर्सना संरक्षण देतात आणि आमचे हिंदू यांना मारतात. आणि फिल्म लाईनमध्ये सुद्धा अरुण गवळीचं खूप वर्चस्व होतं आणि बाळासाहेब देखील फिल्मवाल्यांना जेव्हा कुठे गँगस्टर्सचा वगैरे त्रास व्हायचा तेव्हा त्यांना नेहमी मदत करायचे, प्रोटेक्शन द्यायचे. अखिल भारतीय सेना या नावाचा राजकीय पक्षच अरुण गवळींनी काढला. तो 1997मध्ये काढला. 2004 साली चिंचपोकळीमधून आमदार म्हणून निवडून आला आणि त्यांनी आपल्या या सगळ्या याला भूमिपुत्र विरुद्ध बाहेरून आलेले गुंड, हिंदू गुंड विरुद्ध मुसलमान गुंड असंही स्वरूप दिलं होतं. सचिन अहिरनी शरद पवारांना जॉईन केलं. सचिन अहिर आधी त्या ऍक्टिव्हिटीजमध्ये होता, पण नंतर त्यांनी शरद पवारांना जॉईन केलं. हा थोडासा त्याच्यासाठी धक्का बसला, कारण शरद पवारांचं पॉलिटिकल पॅट्रोनेज.
आता शरद पवारांनी हेच आरोप करतात यांच्यावर, एकनाथ शिंदेवर यांच्यावर, की यांच्याकडे गुंड आहेत आणि अमुक आहेत तमुक आहेत वगैरे वगैरे. पण गमत अशी की गुंडांचं पालन पोषण, रक्षण, आरक्षण सगळं करण्याची पहिली किमया ही शरद पवारांनीच केलं आणि त्यांच्याबरोबर सर्वाधिक गँगस्टर, गुंड, गॉडफादर वगैरे होते. आणि एकदा सचिन अहिर आणि गवळी असे दोघेही आमदारकीसाठी उभे राहिले होते, पण एकमेकाची वोट कटून 2004 साली मला वाटतं ते हा लोकसभेला उभे राहिले होते. ओके, अच्छा, आमची टीम तिथे अशी सजग असते, लगेच करेक्शन करतात. लोकसभेला उभे राहिले आणि दोघेही पडले. त्यानंतर 2012मध्ये गीता हे झाले ते. आता लेटेस्ट खबर मी तुम्हाला दिली ती म्हणजे आता जन्मठेप झालेली असताना मुदतपूर्व सुटका त्याची या 3 निकषांवर होते आहे आणि लवकरच महाराष्ट्र शासन त्याला संमती देईल, कोर्टाने पण संमती दिलेली आहे आणि तो बाहेर येईल. आता निम्मी शिक्षाही पूर्ण झाली आहे, थकलाय तसा अरुण गवळी आणि उच्च न्यायालयात गवळीला हे निकषांवर मिळालेला आहे. मध्यंतरी तो पॅरोलवर आला होता मुलीच्या लग्नाच्या निमित्ताने, मला वाटतं 9 मे ते 7 जून 23 असं काहीतरी दिसतंय लिहिलेलं आमच्याकडे. मित्रांनो, बाकी चित्तथरारक कथा तर आपल्याला ऐकायचं आहे, हे मी थोडंसं आज अकॅडमिक सांगितलं कारण एवढं मला सुद्धा एवढं डिटेलमध्ये माहीत नव्हतं. आमच्या टीमनी ही माहिती दिली, मी तुम्हाला आज सादर केली. पण खरा अरुण गवळी काय, त्याच्या स्टोरीज, क्राईम रिपोर्ट्स, कथा, त्यातलं नाट्य, म्हणजे दगडी चाळे 2 पिक्चर निघालेलेच आहेत त्याच्यावर, पण अमिताभ बच्चननी काम करावं तशा प्रकारचा पिक्चर निघू शकतो, इतके स्टोरीज त्याच्या आहेत, त्या सगळ्या आपण पुढे नंतर सावकाशीने सादर करूया. तूर्त या मुंबईच्या डॅडींचं मुंबईकरांच्या वतीने आपण काय म्हणूया, स्वागत करूया, करूया स्वागत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.